नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एकनाथ शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती, मोठी घोषणा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे. तर बघा, ह्या घोषणेविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे, मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पटकन सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असतात आणि सर्वात खरी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. खास करून तर या घोषणेची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. जरी तुम्हाला पैसे आलेले असतील तरी देखील तुमच्यासाठी देखील या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर व्हिडिओला लाईक लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, मोठी घोषणा काय करण्यात आलेली आहे त्या अगोदर आपण ह्या ठिकाणी ज्या काही लाडक्या बहिणी त्यांचे प्रश्न पाहूया आणि त्यानंतर जी काही अपडेट आहे ती देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर जी काही घोषणा करण्यात आलेली ती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आले नाही आले सर पैसे माझे. तर बघा, काही माता भगिनींना या ठिकाणी पैसे आलेले नाही आहेत. पुढे जर आपण पाहिले तर बघा तर बघा या ठिकाणी पाहू शकता, मला पण तीन हजार रुपये जमा झाले आहे. तर बघा, काही ठिकाणी म्हणजे जर आपण पाहिले तर बहुतेकांना या ठिकाणी बहुतेक ज्या काही माता भगिनी त्यांना पैसे येत आहेत, बहुतेकांना त्या ठिकाणी आलेले नाहीत. काळजी करू नका, तुमचे देखील पैसे त्या ठिकाणी जमा होऊन जातील. तुम्हाला आज त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. आज देखील मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जातोय आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही पैसे आहेत ते पाठवले जाणार आहेत. तर त्यामुळे काळजी करायचं नाही. तुमचे जर पैसे अजूनही आले नसतील तर काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे मिळून जातील. बहुतेक माता भगिनींना पैसे मिळालेले आहेत, बहुतेक माता भगिनी अजून बाकी आहेत. तर त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला देखील त्या ठिकाणी पैसे मिळून जातील. पुढचे बघा, पुढचं काही महत्त्वाची माहिती. तर बघा, पुढची माहिती अशी आहे, जर लिंक नसेल आणि आधार लिंक सतरा तारखेनंतर केलं तर हे तीन हजार रुपये नंतर येतील का? तर हो, सतरा तारखेनंतर जर तुम्ही लिंक करणार असतील तर तुमच्या नंतर पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. काळजी करायचं नाही आहे. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व माता भगिनींनी या ठिकाणी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतोय. बघा, जर तुमचं लिंक नसेल, जर तुम्ही सतरा तारखेनंतर लिंक केलं तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, मोठी घोषणा काय ती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, अजून एक महत्त्वाची अपडेट आपल्याला समोर येते. बघा, यवतमाळची माहिती आहे, लाडक्या बहिणींचा निधी भावाच्या बँक खात्यात जमा, अर्ज न करताही मिळाले पैसे. तर पाहू शकता, सतरा ऑगस्ट आजचीच बातमी आहे, या ठिकाणी लोकसत्तामध्ये आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधत जिल्ह्यातील अनेक महिलांच्या खात्यात दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत.
आज शनिवारी या योजनेस त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अधिकृत सुरुवात होणार आहे. प्रशासन स्तरावर या योजनेतील भोंगळ कारभारही आता बाहेर येते. तर बघा काय कारभार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता यवतमाळ जिल्ह्यात एका पुरुषाच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा निधी जमा झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये देणार आहे. पंधरा ऑगस्टला दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाले, पण जिल्ह्यातील आर्णी येथे ही रक्कम चक्क एका भावाच्या खात्यात जमा झालेली आहे. तर बघा अशा देखील प्रकार जो आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी समोर येताना पाहायला मिळतो आहे. तर हा देखील महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी होती. अजून एक महत्त्वाची म्हणजे सर्वात मोठी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा आपण या ठिकाणी पाहूया आता. तर बघा मोठी घोषणा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत या महिलांना मिळणार चार हजार पाचशे रुपये, मुख्यमंत्री शिंदेंची मोठी घोषणा. तर बघा मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. सर्वात मोठी घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेली आहे. पाहू शकता बघा आता या महिलांना चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. थेट तुमच्या अकाउंटमध्ये चार हजार पाचशे रुपये तुम्हाला जमा केले जाणार आहे. तर सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे, त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून ठेवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर बघा राज्यात रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर म्हणजे सतरा ऑगस्टला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यासाठी आता फक्त दोन दिवस उरलेले आहेत. तर बघा या ठिकाणी जर आपण पाहिले तर आज या ठिकाणी मोठी घोषणा करण्यात आली आहे. आता ह्या म-, महिलांना त्या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. पुढे बघा माहिती, यातच आता बघा मुख्यमंत्री शिंदेंची मोठी घोषणा करत लाभार्थी महिलांचा आनंद द्विगुणित केलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची जी तारीख होती ती तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. यातच ज्या महिलांनी जुलै महिन्यात किंवा सतरा ऑगस्टपूर्वी अर्ज केले आहेत त्यांना दोन हप्त्यांचे पैसे म्हणजेच पंधराशेनुसार तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता मिळणार आहे. जर ज्या महिलांना एक ज्या महिला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणार त्यांना सप्टेंबर महिन्यासह जुलै आणि ऑगस्ट असे तीनही महिन्यांचे हप्ते मिळणार आहेत. तर बघा जर तुम्ही एकतीस ऑगस्टच्या अगोदर अर्ज केला तर तुम्हाला सप्टेंबर, जुलै आणि ऑगस्ट असे तीनही हप्ते जे आहेत ते तुम्हाला एकाच वेळी त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि एकाच वेळी महिलांच्या खात्यात एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. तर बघा तुमच्या अकाउंटमध्ये एकत्रितरित्या आता चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. बघा ज्या महिलांचे पैसे आलेले आहेत, ज्या महिलांचे पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची माहिती होती. तर एकत्रितरित्या तुम्हाला चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. नंतरसुद्धा ही योजना सुरू राहणार असून बघा मोठी घोषणा काय झाली आहे तर एकत्रितरित्या चार हजार पाचशे रुपये मिळतील आणि नंतरसुद्धा ही योजना सुरू राहणार असून महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर बघा पाहू शकता या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोठी घोषणा केलेली आहे की नंतरसुद्धा ही जी काही योजना आहे ती सुरू राहणार आहे आणि दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये जी योजना आहे, पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.